नमस्कार. आज दिनांक 23 जानेवारी 2025चा व्हिडिओ आहे. करमाळ्यासाठी श्री मंडे साहेब म्हणून पोलीस अधिकारी आहेत. सरांनी आपल्याकडून लिंबू लावलेला आहे 6 महिन्यापूर्वी. आता नारळ शेती म्हणजे जी दलदलयुक्त खारपड शारपड जमीन, कुठल्याही जमीन, खडकाळ जमीन, काळी जमीन असेल, सर्व जमिनीमध्ये नारळ जो येत असतो, ज्याला आपण कल्पवृक्ष म्हणतो, ज्याचं आयुष्यमान 50 वर्ष असतं, अशी ही बुटकी लोटन मलेशियन डॉर्फ जात आहे. नारळ लावल्यापासून अगदी आपल्याला 2.5-3 वर्षात फळधारणा अशी आपल्याकडे महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी असल्यामुळे सर्व रोपं फळझाडं मिळतात. त्याचबरोबर तयार फळझाडे 5 वर्षापर्यंत. अधिक माहितीसाठी आपल्याला दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. त्याचबरोबर एका झाडाला आपल्याला 350 ते 450 नारळ येतात. नारळ पाण्यासाठी ही जात मलेशियन डॉर्फ आहे. 400 ते 450 मिली पाणी असते. त्याचबरोबर आपल्याला इतर फळझाडे पण 5 वर्षापर्यंत तयार झाडे मिळतात. महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी आहे. शासनमान्य नर्सरी आहे. खात्रीशीर रोपं, सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा.